जळगाव जिल्ह्यात पावसाळा सुरू होताच जनावरांमध्ये लंपी त्वचा रोगाचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय चोपडा तालुक्यात आतापर्यंत चौदा जनावरांना लंपीची लागण झाली आहे तर त्यापैकी एका जनावराचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे चोपडा शहरात नऊ जनावरे लंपीने बाधित असल्याचे निदर्शनास आली आहे यातील चार जनावरे उपचारानंतर पूर्णपणे बरी झाली आहेत तर पाच जनावरांवर उपचार सुरू असून तेही बरे होत आहेत दरम्यान लासूर गावात पाच जनावरांना लंपीची लागण झाली असून त्यापैकी एक जनावर दगावले आहे उर्वरित चार जनावरांवर उपचार सुरू आहेत स्थानिक पशुवैद्यकीय अधिकारी अविनाश कुलदीपकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू आहेत पशूंना लंपीचा धोका टाळण्यासाठी गोठा स्वच्छ ठेवणे घाण साचू न देणे माशा मच्छरांची पैदास रोखणे याबाबत शेतकऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत सर आपल्या तालुक्यात लंबीचे पशु किती आहे आणि त्या संदर्भात काय काय का परिस्थिती आणि काय कसा उपचार काय चालू आहे सर आता सध्याला ना खोपऱ्यामध्ये प्रॉपर खोपऱ्यामध्ये नऊ केसेस आहेत लंबीच्या त्याच्यामधल्या चार, चार रिकवर झालेल्या आहेत आणि बाकीचे जे पाच आहेत ते माईट केसमध्ये आहेत सध्या पाचमधले पण दोन काल परवाच आलेले आहेत आणि त्याचा उपचार आपलं स्वतः जाऊन डॉक्टर स्वतः जातात त्यांच्याजवळ आणि डेली बेसिसवर आपण उपचार चालू आहे आणि शेतकऱ्यांना पण सांगण्यात आलेलं आहे त्याच्यावर काय करता येतं काय नाही म्हणजे त्याच्यामध्ये गोठा स्वच्छ ठेवणे आणि हा जर मुलगा मच्छर किंवा टिक्समुळे होतो किंवा माशामुळे होतो तर त्याच्यावर थोडं जास्त कॉन्सन्ट्रेशन करण्यामध्ये सांगितलेलं आहे आणि डेली बेसिसवर केसेस फॉलो घेतो ही परिस्थिती काय ग्रामीण भागात आता तालुक्यामध्ये सर सगळ्यांना आपण आव्हान केलेलं आहे पशुपालकांना की बाबा हा आजार आहे व्हायरल इन्फेक्शन आहे याला कंट्रोल करण्यासाठी आपण वॅक्सिनेशन केलेलंच आहे त्याच्यासोबत गोटा स्वच्छता कसं ठेवता येईल आपल्याला आणि म्हणजे मच्छर होणार नाही किंवा आपले पिक्स वगैरे होणार नाही आणि आपल्याला हा रोग कंट्रोल करता येईल याच्याबद्दल आपण सगळ्यांना सांगत आहे गावगाव लासूर येथे किती पशु आहे आणि लातूर लासूर सेंटरमध्ये ना सर विडीच्या अंडरमध्ये पाच केसेस आहेत त्याच्यामधले दोन रिकवर झालेले आहेत आणि दोन माईल्ड केसेस आहेत आणि एकची डेथ झालेली आहे <laughs> सर ते डेथ झालेल्या पशूचं आपण काही सॅम्पल वगैरे घेतलं आहे हो सर आपण जेव्हा डेथ झाली ना त्या पशुपालकाकडून त्या पशुचे स्किन नूडूल्स अजून आपलं सॅम्पल घेतलेलं आहे आणि ते आम्ही डीआयसीला पाठवलेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट आलेला आहे तो, तो पॉझिटिव्ह आहे